तणाव दूर करण्याचे दहा उपाय. एक, दररोज सकाळी सूर्योदयापूर्वी उठण्याचा प्रयत्न करा आणि मॉर्निंग वॉकसाठी जा. जर तुम्ही जाऊ शकत नसाल तर तुम्ही व्यायामशाळेत देखील जाऊ शकता. यामुळे तुमचे शरीर आणि मन निरोगी आणि ताजे राहील. दोन, सकारात्मक विचार आणि रोज योगा केल्याने तणाव दूर होतो. तीन, ऑफिसच्या समस्या घरापर्यंत आणि घराच्या समस्या ऑफिसपर्यंत नेऊ नका. यामुळे तुमच्या ऑफिसच्या कामावर परिणाम होणार नाही आणि घरातही चांगले वातावरण राहील. चार, ऑफिसमधून घरी गेल्यानंतर मुलांसोबत वेळ घालवा. त्यांच्यासोबत खेळण्याने देखील माणूस तणावमुक्त होतो. पाच, जर तुम्ही विवाहित असाल तरीही आणि अविवाहित असाल तरीही महिन्यातून किमान दोनदा कुटुंबासोबत बाहेर फिरायला जा आणि कुटुंबासोबत बाहेर जेवा. यामुळे वातावरण चांगले राहील. सहा, तुमची आवडती गाणी ऐका किंवा गुणगुणण्याने देखील वातावरण बदलते आणि व्यक्तीला तणावमुक्त वाटते. सात, मेडिटेशन, ध्यान करा. त्यामुळे एकाग्रता वाढते, जेणेकरून तुम्हाला गोंगाटात सुद्धा काम करावे लागले तरी तुमच्या कामात काहीच फरक पडत नाही. आठ, जेव्हाही तुम्ही कोणाला भेटता तेव्हा तुमच्या चेहऱ्यावर नेहमी हास्य असायला हवे. छोट्या छोट्या गोष्टींवर ताण घेऊ नका आणि अशा गोष्टी लगेच सोडून द्या. नऊ, प्रत्येक व्यक्ती चुका करते. झालेल्या चुकीबद्दल पश्चाताप करू नका किंवा तणावग्रस्त होऊ नका, कारण जे केले गेले आहे संगणकाप्रमाणे आपण ते वास्तविक जीवनात पूर्ववत करू शकत नाही, फक्त त्याची भरपाई केली जाऊ शकते. जसे की जर तुमचे पाचशे रुपये हरवले असतील आणि तुम्हाला माहीत असेल की आता ते मिळवणे कठीण आहे, तर त्यावर विचार करत बसू नका, परंतु भविष्यात असे होणार नाही हे लक्षात ठेवा. दहा, स्वतःसाठी वेळ काढा आणि तुमचे छंद जोपासण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक परिस्थितीत आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.